नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मजेतच असाल. आज कोथिंबीर बाजारात आता थंडी आहे तर सगळ्या भाज्या आता स्वस्तच झाल्यात, तर कोथिंबीर पण स्वस्त झाली. तर म्हटलं विचार आला मनात की आपण कोथिंबीर वड्या बनवूया. तर आता कोथिंबीर मी कापून घेतली, चांगल्या तीन चार गड्ड्या आणल्या, त्या चांगल्या स्वच्छ साफ केल्यात, कापून घेतल्या. आता याला ना आपण धुवून घेऊ. आज कोथिंबीरच्या वड्या खायच्या आहेत. करे कोथिंबीर आपण धुवून घेतली आहे. आणखीन एक पाण्याने धुवायची, आता दुसरं पाणी आहे आणि असे चाळणीमध्ये ठेवून द्यायचे पाणी नितळायला. चला तर मग आपण वडी करून घेऊया. पाणी नितळलं, चाळणीतून आपण काढून घेतली कोथिंबीर. यामध्ये जाणार आहे आपण वाटलेला हिरवा मसाला. हिरवा मसाल्यामध्ये जिरे, मीठ, मिरची, लसूण. लसूण थोडा जास्त घेतलाय आणि मिरचीसुद्धा मला तिखट आवडतं थोडंसं, जास्त नाही, थोडंसं, तुम्हाला जसं आवडेल तसं. हं, त्याच्यामध्ये बेसन पीठ घालून मळून घ्यायचे. थाळा कमी पडतो, हे असं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून घेऊया. ते बघा मस्त आपलं अशा प्रकारे आपण वळून घेतलंय. हाताला तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि आपण आता कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. तर कुकरच्या भांड्याला सुद्धा तेल थोडंसं आपल्या खाली चटकावू नये म्हणून भांड्याला सुद्धा मी कुकरमध्ये शिजवते. हा बघा आहे की नाही वडी. अशा प्रकारे आपण वळून घेतले आहेत. इकडे बघा तीन झाले, तिकडे दोन, पाच. आपण डाळ भाताच्या कुकरमध्येच आता ह्यांना शिजून घेऊया. वड्या झालेल्या आहेत आणि चांगल्या थंड झाल्यात बघा, पाहू शकता. आता आपण ह्याला कापून असे आपल्याला लगेच खाऊन घ्या. बघा वड्या आता मस्त. बस, हे बघा आपल्या वड्या झालेल्या आहेत. थोरात खा ना, आज माझी व्हिडिओ काढताय आता ना.
हो. हो, तू खा.
बघा सॉस बरोबर खूप छान.